नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेअर दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आले 1000 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7000 रुपये, कमाल दर भेटले आहे 7250 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मारेगाव, जात आहे लोकल, आवक आले 434 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6900 रुपये, कमाल दर भेटले आहे 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे नेरपरचं पण जात आहे लोकल, आवक आलेली 34 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7100 रुपये, कमाल दर भेटले आहे 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मांढळ, जात आहे लोकल, आवक आलेली 65 क्विंटलची, किमान दर भेटले 6650 रुपये, कमाल दर भेटले 7180 रुपये आणि सर्वात दर भेटले 6950 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू, जात आहे लांब स्टेपल, आवक आलेली 1640 क्विंटलची, किमान दर भेटले 7100 रुपये, कमाल दर भेटले 7240 रुपये आणि सर्वात दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वर्धा, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 1550 क्विंटलची, किमान दर भेटले 6925 रुपये, कमाल दर भेटले 7521 रुपये आणि सर्वात दर भेटले 7250 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुलगाव, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 1540 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7255 रुपये आणि सर्वात दर भेटले 7200 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तर शेतकऱ्यांप्रती जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.